अहमदनगर शहरातील engineer, architect and surveyors association तसेच आर्टिको लिफ्ट्स कंपनीच्या वतीने सभासदांसाठी व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आणि ग्राहकांच्या गरजांचा विचार करून आम्ही लिफ्ट्स डिझाईन करतो, जेणेकरून कमीत कमी मेंटेनन्स लागेल. सर्वोत्तम क्वालिटी, सर्व्हिस, डिझाईन आणि ग्राहकांसाठी सुरक्षितता याला आर्टिको लिफ्ट्स प्राधान्य देत असून नगरवासियांसाठी सर्वोत्तम पर्याय या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून देत आहोत. आर्टिको लिफ्ट्स ही संपूर्णतः स्वदेशी बनावटीचं साहित्य वापरून बनवलेली असून आमच्या सर्व लिफ्ट्स या दर्जेदार आहे. आर्टिको लिफ्ट सारखी दर्जेदार उत्पादनं शहराच्या हायराइज इमारतीसाठी उपयुक्त आणि आवश्यक असून अहमदनगर शहरात आर्टिको लिफ्ट्सची लिफ्ट बसवण्याची बरीच कामं पूर्ण झाली असून या कंपनीची कामं मोठ्या प्रमाणावर चालू आहे. त्यापैकी नगर शहरातील एम एम बिहाणी आणि कंपनी या नावाजलेल्या आर्किटेक्ट व इंजिनियर्स कंपनीच्या माध्यमातून मिळालेली लिफ्टची कामं आर्टिको लिफ्ट्स कंपनीने अगदी व्यवस्थित आणि अतिशय कौशल्यानं पूर्ण केली असून या कंपनीची अजून बाकीच्या प्रोजेक्टची कामं देखील आर्टिको लिफ्ट्सकडे चालू आहे. आर्टिको लिफ्ट सारखी दर्जेदार उत्पादनं नगर शहराच्या हायराइज इमारतीसाठी तसेच नगर शहराच्या व्यतिरिक्त राज्यात अनेक ठिकाणी आर्टिको लिफ्टची कामं होत आहे, असं श्रीकृष्ण कोबरणे यांनी सांगितलं. Architects, engineer and surveyors association अहमदनगरच्या सभासदांसाठी आर्टिको लिफ्ट्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे कार्यकारी संचालक श्रीकृष्ण कोबरणे यांचे lifts, elevators, escalator, car lift, car parking system तसेच आर्टिको लिफ्ट्स का घ्याव्या या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. तसेच आर्टिको लिफ्टचे विविध प्रकारचे डेमो मॉडेल आणि साहित्य व त्याविषयी माहिती देण्याकरिता त्यांचे प्रतिनिधी हजर होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रमेश कारले, उपाध्यक्ष आदिनाथ दहिफळे, अनवर शेख, प्रितेश पाटोळे, संकेत पादीर, सुनील आवटी, उदय तरवडे, श्याम गुलाटी, धनेश मुनोत, मकरंद देशपांडे, राजेंद्र सोनवणे, शिरीष कुलकर्णी, प्रकाश जैन, संजय पवार, कंपनीचे डायरेक्टर वैशाली कोबरणे, प्रद्युम्न कोबरणे आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर नवीन नियमावली आणि बांधकाम पद्धतीमुळे आता उंच उंच इमारती शहरात दिसत आहेत, त्यांच्यासाठी car lifts, car parking system आवश्यक आहे. बाकी ब्रँडेड कंपनीच्या तोडीस तोड अशी आणि सर्वसामान्य ग्राहकांच्या खिशाला परवडेल अशा आर्टिको लिफ्ट्स आपल्याकडे उपलब्ध असल्याचं श्रीकृष्ण कोबरणे यांनी यावेळी सांगितलं. तर तांत्रिक माहिती देताना वेगवेगळ्या प्रकारच्या लिफ्ट्स, त्यांचं काम करण्याचं तंत्रज्ञान, पद्धती, लिफ्ट्ससाठी शाफ्ट साईज, मशीन रूम आणि मशीन रूमलेस लिफ्ट यातील फरक याबाबत श्रीकृष्ण कोबरणे यांनी यावेळी माहिती दिली. तर प्रद्युम्न कोबरणे यांनी आलेल्या उपस्थित पाहुण्यांचा सत्कार करत त्यांच्याशी संवाद साधला. जिथे पूर्ण कुटुंब एखाद्या व्यवसायात सक्रिय असतं तेथे ग्राहकाला शाश्वत सेवा मिळण्याची खात्री असते, असं प्रद्युम्न कोबरणे यांनी बोलून दाखवलं. तर यावेळी बोलताना संस्थेचे अध्यक्ष रमेश कारले म्हणाले की अहमदनगरमध्ये आर्टिको लिफ्ट सारख्या दर्जेदार उत्पादनं असलेली कंपनी आपल्या बांधकाम व्यावसायिकांना उपलब्ध झाल्याने याचा नक्कीच चांगला प्रभाव पडणार असून सभासदांनी अशा उपक्रमाच्या माध्यमातून तांत्रिक माहिती घेणं देखील आवश्यक आहे, असं कारले यांनी सांगितलं. तर आर्टिको लिफ्ट्स या कंपनीच्या सेवेबद्दल संतुष्ट ग्राहकांपैकी एक अशा त्रिमूर्ती कन्स्ट्रक्शनचे डायरेक्टर नितीन शिंदे यांनी देखील या कार्यक्रमाला हजेरी लावली. कार्यक्रमादरम्यान संचालक यश शहा यांनी अतिथी श्रीकृष्ण कोबरणे यांचा परिचय करून दिला, तर सचिव प्रदीप तांदळे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
Welcome to all E S A professional. Shrikrishna Kobarne sir, Director, Artico Lifts Private Limited, Prasadji Bedekar sir, B O D members. आज श्रीकृष्ण कोबरणे सरांचं आर्टिको लिफ्टचे प्रॉडक्ट्स, लिफ्ट, इलेव्हेटर्स, एस्केलेटर्स आणि कार पार्किंग्स या सिस्टीमबद्दल ते सविस्तर माहिती देणार आहेत. आता ह्या प्रॉडक्ट्सची सगळे जे आहेत प्रॉडक्ट, याच्यामध्ये इकॉनॉमिकल, क्वालिटी अशुरन्स, सेफ्टी या बाबतीत ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे सविस्तर. तांदळे साहेबांनी या कार्यक्रमासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत. एक दीड महिन्यापासून ह्या कार्यक्रमाचा त्यांचा फॉलोअप चालू होता. एसा कॉलेज पोला नॉलेज सिरीज अंतर्गत जे आपल्याला कार्यक्रम आपण दहा कार्यक्रम मागचे झालेले आहेत. नवीन आपले जे मेंबर्स आहेत त्यांनी कार्यक्रमामध्ये यावे. आर्किटेक्ट्स, इंजिनियर, सर्वेअर्स त्यांनी ह्या कार्यक्रमाची नावनोंदणी अध्यक्ष किंवा माझ्याकडं किंवा सेक्रेटरीकडं हे करावे. एकोणीस जानेवारी रोजी कॉन्क्रीट मिक्स डिझाईनचं सेकंड वर्कशॉप आपण ठेवतो आहे. एसा आणि अदानी सिमेंट, अंबुजा सिमेंट, तो नियोजित कार्यक्रम आहे. आणि आपल्या पुढच्या महिन्यातले पण नियोजित कार्यक्रम्स आहेत, ते या महिन्या अखेरीला आपण बी ओ डी मिटिंग्स घेणार आहोत. एक पुण्याला एक सव्वाशे मीटरची बिल्डिंग्स आहे, तर तिथं पण आपलं साईट व्हिजिटचं प्लॅनिंग आहे. एक आर्किटेक्टचा प्रोग्राम्स आहे. अशा पद्धतीचे नवीन कार्यक्रमच आपण आणि पहिलाच कार्यक्रम आपला एल ई डी स्क्रीनवर होतो इथं, तर सरांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे सर. Thank thanks sir.
सरांचे प्रॉडक्ट्स वापरलेले आहेत, आपणही ते प्रॉडक्ट्स नक्कीच वापरावेत असं संस्थेच्या वतीने मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. हॉटेल मॅनेजमेंट आज या कार्यक्रमा ठिकाणी सर्व सभासदांनी जी जास्तीत जास्त उपस्थिती दर्शवली त्या सर्वांचे संस्थेच्या वतीने मी शेवटी आभार मानतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.